रणजित सर आपल्यातून निघून गेले. आज रणजित सर निघून गेल्यामुळे सर्वसामान्य बैलगाडी मालक असतील, यूट्यूबर्स असतील किंवा गोरगरीब लोक असतील, नक्कीच त्यांना या गोष्टीचा खूप प्रमाणात तोटा झालेला आहे. कारण की मित्रांनो, हा माणूस सर्वसामान्यासाठी कायम झटत होता, सर्वसामान्यासाठी कायम लढत होता, सर्वसामान्याच्या न्यायासाठी कायम झटत होता. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा जीव सुद्धा वाचला असता, पण नक्की रणजित सर निंबाळकरांचा मृत्यू झाला कशामुळे? तर मित्रांनो, ज्या वेळेस गोळी झाडली जाते ती आपलं डोकं सोडून दुसरीकडे कुठेही गोळी झाडली तर माणसाचा जीव वाचू शकतो. पण रणजित सरांचं थोडं वेगळं झालं. रणजित सरांना मागून गोळी झाडल्यामुळे ती गोळी डोक्याला लागली आणि ज्या वेळेस गोळी डोक्याला लागते त्यावेळेस माणसांचं जगणं थोडंसं मुश्किल होतं आणि तेच आपले रणजित सरासोबत झालं. त्या माणसानं आपलं जीवन पुन्हा निर्माण करण्यासाठी खूप झटपट केली, पण शेवटी देवानं त्यांना घेऊन गेले आणि रणजित सर आपल्यातून निघून गेले. मित्रांनो, गोळी ही डोक्याला लागली आणि गोळी हा असा विषय आहे की जसं एखादं झर असतं अख्ख्या शरीरामध्ये पसरतं, तसं ह्या गोळीचा प्रकार असतो. त्या गोळीचा प्रकार असा असतो की ती जेव्हा गोळी लागते तेव्हा ह्या गोळीचं झर अख्ख्या शरीरामध्ये उतरतं आणि माणूस संपायला चालू होतो. असंच काहीतरी.